आजी मला ओळखलं? हा बाई. समोर म्हणते समोर. Thank you, thank you, thank you so much.
Hello, good morning, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. तर खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर काय महिन्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करत आहे आणि व्हिडिओसुद्धा शूट करत आहे. खूप महिन्यानंतर नाही, एक महिन्यानंतर, जवळपास एक महिना होत आलेला आहे. त्याचं कारण असं की माझी तब्येत बरोबर नव्हती आणि खूप अशक्तपणा आल्यामुळे मग मी व्हिडिओ काही शूट केलेला नाही, म्हणजे त्याच्या मागेच लागलेली नाही. तर इथे आलेली होती मी वर्धेला. तर माझ्या दोन नंदा आलेल्या होत्या, तर मग आम्ही त्यांना फिरायला न्यायचं म्हणून कुठेतरी बाहेर निघालो, कारण असं ठरलेलं नव्हतं आमचं की इथे इथेच जायचं म्हणून. तर अचानक मग आमचा प्लॅन झाला की रिधोऱ्याला जायचं म्हणून. रिधोरा dam आहे तिथे गेलो मग आम्ही. आणि इतकी गर्दी होती तिथे, खूप जास्त प्रमाणात गर्दी होती आणि एवढ्या गाड्या तर होत्याच होत्या, पण लोकांची पण संख्या एवढी जास्त होती, खूप जास्त. आणि हे बघू शकता तुम्ही इथे हा पूल जो आहे समोर, हे बघा पूल इतका छोटा आहे ना हा, त्यावरून आम्हाला जायला इतकी अडचण जात होती. आणि आज तर खूप कमी गर्दी आहे म्हणते, 15 ऑगस्टच्या दिवशी तर इतकी जास्त गर्दी होती म्हणते, खूप जास्त प्रमाणात गर्दी होती. तर आम्ही कशी बशी आमची गाडी इथून काढली समोर आणि आम्ही डबे वगैरे सगळे सोबत आणलेले होते आमच्या, जे आमचं स्वयंपाक शिजलेला होता ते डबे आम्ही डब्यात भरला आणि आलो आम्ही इकडे. आणि नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, त्याच्यामुळे मग अशी माझी बोलायची पण इच्छा होत नव्हती. मग मी फक्त शूट करून घेतल्यानंतर मी व्हॉइस ओव्हर करणार म्हटलं. तर इथे उतरलो आम्ही आणि आईनी घाईघाईत काय केलं, सर्व बॅग टाकायच्या घाईमध्ये, कारण पाऊस येत होता ना त्याच्यामुळे, तर घाईघाईमध्ये चप्पलच विसरून गेल्या. तर आणि इकडं आल्यावर खूप जास्त असं तापलेलं होतं, पाय पण भाजत होते त्यांचे. पण मग आम्ही नंतर मग ॲडजस्ट करून घेतलं एकीमेकीचे चप्पल घालून. आणि ते इतकं छान असं वातावरण होतं, बघू शकता तुम्ही समोर जो शूट केलेला आहे त्यामध्ये. आणि इथे आम्ही मागल्या वेळेससुद्धा आलेलो होतो, त्याचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तेव्हा काहीच पाणी नव्हतं, काहीच नाही, मी नाराजसुद्धा झालेली होती. आणि इथे जो वर जायचा जो रस्ता आहे, जिथे आपण जिथून खाली उतरलेलो होतो, तर तो रस्ता बंद होता. तिथे म्हणजे पूर्ण काट्या वगैरे लावलेल्या होत्या. तर मग आम्ही तिकडे काही गेलो नाही पूर्ण डॅम पाहायसाठी. तर इथे मग आम्ही गेलो इकडे मस्त छान मस्त असं पाणी वाहत होतं, कारण ओव्हरफ्लो झालेला होता, तर छान पाणी वाहत होतं. आम्ही मग तिथे मस्त सर्वांनी एका जागी सर्व चप्पल वगैरे काढून घेतल्या आणि एका जागी आमच्या सर्व वस्तू ठेवल्या आणि मग मस्त पाण्यामध्ये एन्जॉय केला. आणि बघू शकता लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही मस्त. आणि आमचा गणपती जो आहे ना शिरवायसाठी इथेच आणत असतो आम्ही, तर तेव्हासुद्धा तुम्हाला इथल्याच व्हिडिओ बघायला मिळेल. तर आमचा समर्थ जो आहे बघा तुम्हाला सांगते, घरी ना बिलकुल थंड्या पाण्याला एवढा घाबरतो, एवढा घाबरतो आणि इथे इतका मस्ती करत होता तो, बापरे. मी त्याला मन बघा कसा करतो.
समू, समू, अरे
डुबकीत मारते आता. थांब ना.
ए समू, काय समू? आहा आहा. समू. बिचारी मम्मी ओरडत आहे, नका नका नका.
पाणी हे झालं ते पूर्ण ओव्हरफ्लो झालं पाणी.
समू.
तो नाही ऐकत तुला.
समू, हे बघ किती ओला झाला तू, किती ओला झाला.
पकड बरं, इले काढ बरं कपडे. मी मदत मी
हो, त्याला बसवा तिथं वरती नेऊन. तो नाही ऐकत कोणाला.
तर साक्षी आणि तनू दोघीजणी त्या मध्ये असा पोर्शन होता, तिथून छान फोटोज निघत होते. तर मग त्या तिथे फोटोज वगैरे काढायला गेला. मला पण चल म्हणत होत्या, पण माझी काही हिंमत झालेली नाही. इथे बघू शकता तुम्ही, इथे इतकं जास्त पाणी होतं आणि इथूनच जायचं होतं आणि तब्येत अशी आहे आणि मला भीती पण वाटत होती, म्हणून मग मी काही गेली नाही. पण तिला म्हटलं मी तिथून माझे फोटोज काढ. आणि ज्ञानू बघा लगेच माझ्या मागे आली, तर मी तिला रागवलं, ओरडली तिच्यावर आणि तिकडे जा म्हटलं, कारण दोघींचीसुद्धा तब्येत व्यवस्थित नव्हती आणि माझी तर नव्हतीच नव्हती. तर म्हणून मग मी दोघींनासुद्धा ओलं करायसाठी रागवतच होती. <laughs> तर शानू खूप रडली, तर मग तिला ओरडली, ते एका जागी जाऊन बसली आणि आता तिला पण तिकडे पाठवलं. तर मी म्हटलं मी फक्त फोटो काढत आहे, मी पाण्यात ओली व्हायला जात नाही. या दोघींना खूप जास्त हौस आहे पाण्यात ओलं व्हायसाठी. तर सर्व काही आमचं तिथे पाण्यात फोटोज वगैरे सर्व काही काढून झाल्यानंतर इथे आलो आम्ही.
चिवडा खायसाठी, कारण खूप जास्त भूक लागलेली होती आणि मला माझी काहीच असं म्हणजे मला खूप गळल्यासारखं वाटत होतं. मी म्हटलं अक्षयदादाला चला आपण कच्चा चिवडा खाऊया. तर मग आम्ही ते चिवडा खायसाठी आलो आणि कच्चा चिवडा म्हणजे फेवरेट, ऑल टाईम फेवरेट, मस्त लागतो कच्चा चिवडा बाहेरचा बनवलेला. आणि चिवडा वगैरे खाऊन झाल्यानंतर मग आम्ही निघालो सुकळीला जायसाठी, कारण इथे काहीचसुद्धा जागा नव्हती, कुठेच असं बसायसाठी जागा नव्हती की आम्ही डबे खाऊ शकू म्हणून, म्हणजे जेवण करू शकतो बा म्हणून. तर मग आम्ही निघालो सुकळीला जायसाठी. तिथे छान व्यवस्थित जागा पण आहे आणि व्यवस्थित बसता येते तिकडे. पण तिथे ना खूप जास्त बंदर होते, मग खूप भीती वाटत होती बंदरांची सुद्धा, कारण कसं जेवणाला बसलो आणि बंदर यावं म्हणून नाही का. तर
बाई बाई.
तर आमचं व्हिडिओच्या शेवटपर्यंत बाई बाई खूप जास्त चालू होतं, कारण बिग बॉस मराठीचा परिणाम झालेला होता. <laughs> तर असो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप जास्त मजा येईल तुम्हाला. आम्ही बस पकडण्यासाठी काय काय केलं, काय काय नाही केलं ते तुम्हाला बघायला तुम्हालासुद्धा खूप मजा येईल. तर आम्ही इथे मग मंदिरात आलो आणि इथे हनुमानजीचं मंदिर आहे हे. तर इथे लोक स्वयंपाक वगैरे करतात. तर मग इथे ना आधी काहीतरी प्रोग्राम झालेला होता. तर मग तिथे एक काका आहेत, ते काका बोलले की मी तुम्हाला इथे झाडून वगैरे देतो. ते स्वतःच बोलले की झाडून देतो. त्यांनी खूप जास्त आमची मदत केली. आम्हाला त्यांनी वाट्या दिल्या, हे स्वच्छ छान स्वच्छ जागा करून दिली आणि स्वतःच म्हणजे करत होते, मी आणून देतो, झाडून देतो. म्हणजे त्यांना आम्हाला असं म्हणावं नाही लागलं की द्या आम्हा फळा आम्ही झाडून देतो, कारण आम्ही तसंच म्हणणार होतो त्यांना की द्या फळा आम्हाला, आम्ही झाडून घेतो आणि मग बसतो. पण ते बोलले नाही थांबा मी झाडून देतो आणि बसा तुम्ही मग आरामात मस्त.
वाढता आलं पाहिजे.
तर असे पण लोक असतात.
याच्यावर घे शानू भाजी, याच्यावर बेसन घे, याच्यावर. हे बापले किती सारे मंकी आले बापरे. बे बघ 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 याला पिल्लू. ए भाई चाललं, हे चाललं त्याच्यापाशी. अक्षय दादा हाकला त्याच्यापाशी.
चल चल.
बघ कशा पिल्लू आहे समू, पिल्लू बघ कशा आहे.
काय झालं? काऊन लढलं तू? काऊन लढला?
मंकी पाहून रडला, मंकी पाहून. आणि हा आहे पूर्ण मंदिराचा परिसर. इकडल्या बाजूला जो आहे पूर्ण झाडं लावलेले आहे त्यांनी आणि मंदिराच्या त्या बाजूला कार्यालय आहे, म्हणजे गावातले जे लग्न वगैरे आहे ते तिथे होतात. आणि हे आहे ते काका. तर काका खूप खूप thank you, तुम्ही आमची खूप मदत केली.
कुठं?
सर्वजण बसले ना, कोणी राहिलं नाही ना?
कसंही चालते आम्हाला, बिना दुधाचं काही चालते आम्हाला.
चहा म्हणा.
प्रत्येक जण पाहून घ्या आपल्या शेजारचा.
साक्षी, आजच्या दिवस राहून जा.
काय करायचं मग राहिली तर?
चिक टका चिक चिक टपाक टम टम चिक टपाक डम डम करणार आहोत आपण.
राठोडचे गुपचूप खाऊ घाला.
आजचे दिवस थांबून जा. तुझ्या बँक मॅनेजरला म्हणशील की मला आमच्या वहिनी म्हणत होत्या म्हणा का आम्हाला संध्याकाळी चिक टपाक टमटम करायचं आहे म्हणून आम्हाला थांबवलं म्हणा.
ठीक आहे ठीक आहे, आताच सांगते कॉल करून.
हो पल्ली वहिनी.
अक्षय दादा, नेक्स्ट हे काय आपलं स्टेशन? प्लीज ड्रायव्हर आहे तुम्ही. खरांगणा.
खरांगणा मोरांगणा.
आणि खरांगण्यानंतर
मग रिटर्न घरी.
मग सोनाराच्या दुकानात. अरे सर्वजण ऐकून घ्या, अक्षय दादा सोनाराच्या दुकानात देणार आहे आपल्याला. सर्वांना काहीतरी सोन्याचं करून देणार आहे.
लाडली बाईंचे पैसे भेटले.
मग.
त्या बहिणी म्हणते ना.
नाही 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 नाही, आम्ही बहिणी नाही, वहिनी आहे, वहिनी.
3-3 हजार रुपये, 9,000 होते.
पण आम्ही बहिणी नाही, तुमच्या वहिनी आहे.
आता तुम्हीच म्हणता ना.
नाही नाही, तसं नाही, तुमच्या बहिणी देत बसन तुम्हाला.
वहिनी तर देतेच मला.
या मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहे.
हो, गर्दी राहते. हळू घे घे, हळू घे जा, कारण खूप लहान गल्ली आहे.
नाही उडत, नाही उडत, नाही उडत. नाही ते भिले त्यांना वाटलं उडू.
उडवते का काबा?
नाही बाबा, काय काय लोक जबरदस्ती उडवतात.
बापरे, जबरदस्तीने उडून जाते ते मुद्दामून.
ए सम्या, बुटक्या कुठे आली तू?
झोपला का?
ए बुटको.
आई, लोक गाव सोडून चालले का? लोक गाव सोडून चालले का?
हो ना, जाताना
जाताना दिसून राहिले सर, जाताना दिसून
राहिले, येताना ते दिसून राहिले.
मून नाईट गार्डन आहे, रेस्टॉरंट.
नदीला जास्त पाणी असेल म्हणून गाव सोडून चालले.
आई, पाणी भरपूर आहे ना, बघा ना, एवढं पाणी राहतच नाही कधी.
बापरे, पाणी किती आहे, अरे बापरे.
अरे येईनच ना आता.
एवढं नाही हा, पण पाणी फुल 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 झालं पाहिजे पाणी आता.
एवढं नाही, पाणी राहतच नाही ना या नदीला. महाकाळीचं.
अरे गेलं होतं ना ते पाणी.
इकडे जायचं आहे का?
हो, ह्या झेंड्या इथपर्यंत पाणी आलं होतं म्हणजे बाबा.
हो, इकडं.
आता येतेच ना.
हे आमच्या आईचं मेन सासर आहे.
हो का?
आता त्या इथं थांबणार आहे.
हा बाई, सुना कशा आहे, हा? आता त्या इथंच थांबणार आहे म्हणते.
पाहिजे.
थांबू दे बापा, त्याचा श्रावण महिना.
अरे तुम्ही माग माग करू राहिले मला पाहिजे. मी मगाशी सांगत होतो इथून नाही जात कधी.
यांना अद्रकचा चहा द्या लागते लवकर आता. हो, इथंच लागत होती.
जाऊ दे ना, टाकून देतो ना मी घरापर्यंत. काय एका
नाही
त्या घरात.
गाडी तर घरीच आहे कोण.
ते घर, तिथं घरापाशी लावून द्या आपल्या घर.
अरे आजी आपलं स्वागत करायसाठी आली.
आजी
हा, बस थांबू दे.
इथं लावू का इथं?
हो, लाव लाव.
आजी आली नात्याचं स्वागत करत होती. कोण आहे का बाई?
काढले बाई.
उतरा.
बाये
अहो, उतरा ना आता.
बाये.
नाही, जाऊ दे आता, उतरा तुम्ही. किती टाइमपास करायचा?
काकू बाई म्हणते.
तुम्ही सांगा ना.
कुठे आहे आजी? हा? रडली बाई.
रडू नको ग बाई.
आजी मला ओळखला? हा बाई.
मंदिरातून येतो, चल.
आता तिथून उठून तिकडे गेली झोपाले.
काय म्हणता सासूबाई?
काही नाही बा. का? सुनायसाठी नाता आमच्या नात्याला नाही पाहिजे पाय झाले त्याला नाही द्यायला लागत पाणी म्हणे. हा रे बाबू,
नाही, नातवायला नाही, पोरायले फक्त सुनायले द्या लागते.
फक्त सुनायला द्यायला लागते.
सेवा तुम्ही कोणाचीच नाही केली चालते, सुनायची करायची.
मग तुम्हाला मातीचं पाणी पाणी देऊ ना आम्ही.
मा पिलू तकू हे का होय रे बाबा, ओवली गम्मी झाली तुला, एवढी
त्यांना आंघोळ केली पाण्यात.
हम्म.
गम्मी झाली तुला.
हो, आजीसोबत बोलून घे बाबू.
चष्मी.
तर इथे काकूकडे आल्यानंतर आम्ही चहा वगैरे घेतला. एक नंबर मस्त असा चहा मांडलेला होता काकूंनी, काळा चहा. डोकं वगैरे दुखत होतं तर मस्त फ्रेश वाटत होतं चहा पिल्यानंतर. तर चहा वगैरे घेतला आणि निघालो मग घरी जायसाठी. तर घरी सरळ जाणारच, तर आम्हाला मध्येच बस दिसली आरवीची. तर मग त्या बसच्या मागे मागे आम्ही किती स्ट्रगल केले ते तुम्ही बघा समोर समोर. सॉरी, वरुडची बस पकडायसाठी आम्ही खूप स्ट्रगल केले.
बरं, कुठून आलो? कुठून आलो जी वापस आपण?
येळा केळीवरून.
आम्ही खरांगण्यावरून निघालो आताच आणि येळाकेळीपर्यंत पोहोचलो होतो. तर आमची वरुडची बस दिसली तिथे. त्या बाईला त्या बसमध्ये बसवासाठी रिटर्न मध्ये गाडी आणली. आता गाडी आहे, बस आहे आमच्या मागे आणि आमची गाडी आहे समोर.
ए ज्ञानू का म्हणते बा?
अरे बापरे, कोणता पिक्चर?
कोणता चेन्नई एक्सप्रेस आहे का? ट्रेन पकडून.
बिलकुल खुश झाली. बापरे. पण गेल्याबरोबर फोन करायचा घरी का?
करतो ना, करतो. आता लवकर पोहोचून जाईन मी, 6, 7, 8, 9 पर्यंत.
हो, अर्ध्यातून सापडली ना.
लांबच आहे.
बॅग काढून घ्या.
अक्षयला उतरू द्या ना.
हा, हात दाखव.
सापडलं? या उतरा.
छान.
या, उतरा. इकडे बॅग बॅग खाली.
ए नानू, थांब. नानू अशी हो, नानू अशी हो.
थांबव ना, थांबव. ए अक्षय, थांबव.
इकडे घे.
थांबव, थांबव, थांबव.
समोर म्हणते, समोर म्हणलं ना. हाल्टिंगच्याच बसा थांबते इथं, हाल्टिंगच्या बसत म्हणजे.
बॅग काढून घ्या ना आता.
आता जाऊ दे.
दबलेली आहे बॅग.
अरे नाही, पण तिथं पण
चला पटकन, चला पटकन.
चला ना, चल चल चल.
थांबतच नाही.
थांबव म्हणते.
थांबतच नाही.
आता थांबा तो. गाडी समोर.
मी म्हटलं नाही, इथं थांबतच नाही तो.
ज्या खेड्यावरच्या बसा येतील त्याच थांबते.
गेलेली गाडी.
मागा रेसिंग रेसिंग मध्ये मागालो आपण.
सरकणार नाही. अंजील थांबवते काकू, अंजील थांबवते. अंजील प्रत्येक गाडी थांबते.
नाही, त्याला माहिती नाही बसणार आहे. नाही, आता तू थांबव.
या दूरच्या ज्या गाड्या आहे ना, मेन मेनच गावं.
मोबाईल उचलला का?
हो, उचलला.
गेली बाई आमची बस. बाई बाई, बस गेली.
आता तू थांब, आता कुठंच नको येऊ, आता मलाच उतरायचं आहे.
बाई, एवढ्या गडबडीत तू वरुडला जाते का?
व्हिडिओ आपला काढायचा आहे.
हो ना? बाई.
त्यांना स्लो केली आहे. त्यांनी स्लो केली बस मग.
तो हळू, तो पण
बस. बस साठी किती किती काय काय. पण ते चांगलं झालं ना.
चांगलं झालं.
तेव्हा हे तेजस 5:30 सांगितलं.
तो आणि तो पण हळू घेत आहे.
त्यांना स्लो केली बस, माहिती आहे का?
हो, ते समोर थांबासाठी स्लो.
हा, समोरचा आम्हाला
अंजील थांबवणार.
धन्यवाद महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ. Thank you, thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्याच्यात जाणारं कोण एकदाच
तो म्हणा किती अर्जंट आहे म्हणून याचं काम म्हणा.
ते वाटलं कोणती गाडी त्या बसणारी एकासाठी एवढी गाडी. गेल्यावर पण तू काही ना काही म्हणत
काय म्हणते?
नाही, ते तिचे मॅनेजर बोलतात ना.
माझ्याकडे नाही आहे.
ठीक,
माहित नाही.
बाई.
कोण बोलतंय?
बॅग काढून द्या तिची.
उतरा.
बस इथं बाई, बाई इथं बस. बस आली, बस आली.
इकडे इकडं इकडं इकडं.
पायजा पायजा पायजा.
व्हिडिओ.
बसून द्या पहिले.
बाय.
चॅनलला लाईक करा, शेअर करा.
Bye Sakshi.
Bye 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 bye. ये पुन्हा.
दिवाळीला येजो.
Bye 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 bye.
हे आमची गेली ताई.
गेली आमची ताई.
बाय बाय ताई.
वरुड mission complete. नाही, वरुड बस मिशन कंप्लीट.
समोर देऊन दे त्याला. मागं हवा नाही लागत.
साक्षी आत्या गेली का मग आपली? साक्षी आत्या गेली.
ते पाय बरोबर करा वहिनी.
गेली.
पाय पाय तिचे.
ओ, साक्षी आत्या गेली. पिल्लूची.
अरे, ती
तर झालं, मजा आली आहे ना?
अंजीवरून.
मजा आली अक्षय दादा?
मला काही नाही, अशा आम्हाला खूप सवय आहे हो.
हो का?
त्या दिवशी मला लोणावळ्यात जात होतं. अबे तुला लयच मजा येऊन राहिली बे आज.
अरे वा, अरे वा.
तुला पाणी अंगात आलाय. ए बुटक्या.
रिधोऱ्याचं पाणी
अंगात आलं बेटा. समूह.
सळसळ वाहत आहे.
ए बुटक्या, बुटको.
बस आली आता. कोणाची बस आली आता? तनू, तुला उतरायचं आहे का?
हो, मला उतर. तर इथे आम्ही घरी आलो हो.
हो, बस पकडत पकडत आम्ही घरी आलो. आता मस्त छान फ्रेश वगैरे होऊ, थोडासा आराम करू, जर सासूबाईंनी करू दिला तर. आणि मग भेटू तुम्हाला.
मन भेटू तुम्हाला.
ब्रेक के बाद.
भेटती बहुत.
ब्लॉग काही संपलेला नाही आहे.
वाटते संपला नाही आहे.
हां, 5 मिनिटात भेटू.
5 मिनिटात भेटू.
सांग सांग.
त्या 5 मिनिटानंतर मी ब्लॉग काही शूट केलेला नाही, कारण खूप थकल्यासारखं झालेलं होतं, म्हणून मग मी शूटच नाही केला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नक्की क्लिक करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.